तर जय महाराष्ट्र भावांनो, सकाळी सकाळी पिल्ल्यांना सोडताना आपला नवीन ब्लॉगर आहे बघा. तुम्ही याचा पहिला व्हिडिओ बघितला असेल, आपल्याच आयडीवर आहे. पिल्ल्यांना सोडला आणि हा बाजूला सरकला बघा, कारण पिल्ले लय जोरात बाहेर येतात. आपल्याकडे काही पिल्ले आहेत, ते काही छोटे आहेत, काही मोठे आहेत. आपण मशीनमध्ये अंडे ठेवताना 2 दिवस ठेवलेले, कारण एकाच दिवशी आपल्याला अंडे जास्त भेटले नव्हते. रविवारी काही पिल्ल्यांना 20 दिवस तर काही पिल्ल्यांना 21 दिवस पूर्ण होते. बऱ्यापैकी पिल्ले बाहेर निघलेले. त्यानंतर म्हणलं त्याला पूर्ण दरवाजा उघडून ठेव. सकाळी सकाळी पिल्ल्यांना बाहेर सोडल्यावर बघू शकता तुम्ही पिल्ले कशा प्रकारे उड्या मारतात ते. त्यानंतर त्यांना गव्हाचं पीठ टाकलेलं बघा, कसे खातात ते बघू शकता तुम्ही. आणि आज काय मशीनची माहिती सांगत नाही, कारण एक मशीन बनवतानाच मी व्हिडिओ बनवून टाकणार आहे तुम्हाला. तर दुसरे अंडे ठेवलेत ना आपण जे मशीनमध्ये, त्यांना आज 18 दिवस पूर्ण होतोय. म्हणजे जे गुलाबी पेनेने रेष मारल्या ना त्यांना 18 दिवस पूर्ण झालेत आणि जे काळ्या पेनेने रेषा मारल्यात त्यांना उद्या 18 दिवस पूर्ण होणार आहेत. आपण जे गुलाबी पेनेने रेषा मारलेत ना त्यांना आता पिल्ले निघेपर्यंत काय फिरवायचं नाही अंड्यांना त्या, आणि ते काळ्या पेनेने रेषा मारल्यात त्यांना फक्त उद्याच दिवस फिरवायचं आहे, नंतर त्यांना पण काय फिरवायचं नाही. आता या अंड्यांना 21 दिवस झाल्यावर याच्यामधनं किती पिल्ले निघतात ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर या अंड्यामधनं किती पिल्ले निघतात ते बघण्यासाठी आताच आपल्याला फॉलो करून घ्या.